रशियामध्ये पुन्हा एकदा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. कामचेटका ठिकाणीच आणखी एक ज्वालामुखीचा उद्रेक झाल्याचं कळतंय. कामचेटकाच्या ठिकाणचाच हा उद्रेक आहे. सहाशे वर्षानंतर एकाच ठिकाणी तीन ज्वालामुखी फुटलेले आहेत. चार किलोमीटर पर्यंत राखेचा ज्वाळा हा पसरल्याचं कळतंय. तर कामचेटकाच्या ज्वालामुखीमध्ये आणखी दोन स्फोट झाल्याची देखील प्राथमिक माहिती समोर येते. या संदर्भात हेमाली मोहिते माझी सहकारी आपल्यासोबत आहेत, आपल्याला त्या सविस्तर माहिती देत आहेत. हेमाली,
वर्षा, गेले दोन दिवस क्रशेनिकोव या ज्वालामुखीचा हा स्फोट येतोय. खरं म्हणजे तीस जुलैला रशियामध्ये आठ पूर्णांक आठ इतक्या रिश्टर स्केलचा भूकंप नोंदवला गेल्यानंतर सुमारे एकशे सव्वीस छोटे मोठे भूकंपाचे धक्के बसले. रविवारी देखील सात रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का नोंदवला गेला. त्यानंतर सुद्धा काही प्रमाणात भूकंपाचे धक्के तिथे जाणवले आणि त्यानंतर गेले सहाशे वर्ष जो ज्वालामुखी निद्रिस्त होता तो क्रशेनिकोव हा ज्वालामुखी आता सक्रिय झालेला आहे. रविवारी जेव्हा याच्यात स्फोट झाला तेव्हा सुमारे पाच ते सहा किलोमीटर पर्यंत राखेची लाट अशी बाहेर फेकली जात होती. प्रचंड वाफ आणि गॅसच्या उत्सर्जनामुळे लाव्हा थेट राखेच्या स्वरूपातच बाहेर येत होता आणि आता सुद्धा सोमवारी पुन्हा एकदा या ज्वालामुखीमध्ये स्फोट झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. यावेळी चार किलोमीटर पर्यंत राख बाहेर पडलेली आहे. हा जो ज्वालामुखी आहे तो कामचटका पेनिन्सुलावर आहे. कामचटका पेनिन्सुला हा रिंग ऑफ फायर म्हणजे जो ज्वालामुखीसाठी सक्रिय असा भाग समजला जातो पृथ्वी तलावरचा, तिथं आहे. या रिंग ऑफ फायरमध्ये रशियाचा हा कामचटका परिसर येतो, जपान येतो, त्यानंतर अमेरिका खंडातला अलास्का, अमेरिकेचा किनारी प्रदेश, तसंच चिली आणि हवाई बेटं. आता तुम्हाला माहित असेलच हवाई बेटांवर सुद्धा अनेक ज्वालामुखी आहेत आणि हवाई बेटावरील किलिमाऊ हा ज्वालामुखी सुद्धा गेल्या काही महिन्यांपासून सतत सक्रिय होतो आहे. तिथून जवळपास बारा वेळा त्या किलिमाऊ ज्वालामुखीचा स्फोट झालाय. मात्र आता जो सहाशे वर्ष निद्रिस्त होता ज्वालामुखी तो क्रशेनिकोव हा ज्वालामुखी पुन्हा सक्रिय झाल्यामुळे काहीशी चिंता जगासाठी नोंदवली जाते.
निश्चितच हेमाली, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.